सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे म्हणजे पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणतात. या एकादशीपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी विशेष महत्त्वाची मानली जाते. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. या दोन्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात, भगवान विष्णूंच्या विठ्ठलांच्या दर्शनाला जातात. दिवस रात्र भगवान विठ्ठलांचे म्हणजे व्रत करतात, उपवास करतात आणि मनोभावे जागरणसुद्धा करतात. काही काही लोक पायी वारीसुद्धा करतात. आपल्याला नाही वारी जमत तर आपण घरी बसून तरी काही उपाय केले पाहिजे, काही सेवा केल्या पाहिजे. याच सेवा मी आता आषाढी एकादशीला आपण काय सेवा घरातल्या घरात देवघरात काय सेवा करायची आहे त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृपया चॅनलवर नवीन असाल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा, ही सुद्धा एक सेवाच आहे. जय जय राम कृष्ण हरी. तर 17 जुलै आषाढी एकादशी, आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या 17 जुलै 2024ला म्हणजे बुधवार रोजी देवशयनी आषाढी एकादशी आलेली आहे. या दिवशी निद्रिस्त होतात भगवान असे शास्त्रानुसार मान्यता आहे. आषाढी एकादशी हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप खूप महत्त्वाचा आहे. या एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. या दिवशी रोजच्या पूजेबरोबर श्री विष्णूंची या श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधीसुद्धा केला जातो. म्हणून महिलांनो, तुपाचा दिवा तरी अखंड या दिवशी चालूच ठेवा. आता तूप नसेल तेलाचा तरी चालूच ठेवायचा आहे. दिवस रात्र म्हणजे एकादशी तिथी प्रारंभ ते दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडोस तोवर तरी आपला दिवा देवघरातील अखंड चालूच ठेवा. तेलाचा ठेवा, तुपाचा ठेवा, पण चालूच ठेवा. मनापासून सेवा करणं महत्त्वाचं असतं. घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती किंवा प्रतिमा असल्यास त्याचीही मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी तुमच्या घरात जर विष्णूंची, बाळकृष्णाची, विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती असेल आणि असतेच प्रत्येकाच्या घरात, तर त्यावर आपल्याला थोडीशी केशर दुधात मिसळून घ्यायची आहे आणि त्या कच्च्या दुधात थोडीशी केसर मिसळून किंवा दूध नसेल पाण्यात थोडीशी केसर मिसळून घ्या. दूध सर्वांकडेच असतं, थोडंसं दूध घ्या 4-5 चमचे आणि त्यात थोडीशी केसरचे धागे टाका.
आणि त्या केशर मिश्रित दुधाने आपल्याला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता माझ्या काही मैत्रिणींकडं नसेल केशर तर मग काय करायचं? पूजा थांबवून चालणार नाही. आपल्याला या दिवशी मनोभावे आपल्या विठ्ठल रुक्मिणी माऊलीची पूजा अर्चा करायची आहे, सेवा करायची आहे. मग काय करायचं? केशर नाही, दुधात थोडीशी हळद, कच्चं दूध घ्या, तापवू नका, थोडीशी हळद टाका, थोडीशी चिमूटभर, आणि त्या हळद मिश्रित दुधाने आपल्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यावर मनोभावे तुमची इच्छा बोलून आपल्याला त्यावर अभिषेक घालायचा आहे आणि मग स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. वस्त्र वगैरे चंदनाचा टिळा, चंदन पांढरं असेल त्यात सुद्धा थोडीशी हळद टाका आणि पिवळं किंवा केशरी चंदनाचा टिळा आपल्या माऊलीला आपल्याला लावायचा आहे. रुक्मिणी मातेला मस्त असं लाल भडक कुंकू हळद लावा आणि छान अशी पूजा करायची आहे. पंचोपचारे मूठभर तांदळाची रास करा किंवा खाली तुळशीची रास करा, तुळशीची पानं ठेवून आणि त्यावर आपल्या विठ्ठल रुक्मिणी माऊलीची मूर्ती स्थापन करायची आहे. छान अशी पंचोपचार पूजा करा. लवकर उठायचं आहे या दिवशी, सूर्योदयापूर्वी सर्वांनी उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात, स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा सर्वांनी थोडीशी चिमूटभर हळद टाकून आणि 2 तुळशीची पानं टाकून थोडं गंगाजल असेल ते सुद्धा टाका. या 2-3 वस्तू टाकून आपल्या आंघोळीच्या पाण्यात या सर्व वस्तू टाकून सर्वांनी आंघोळ करायची आहे. अगदी लहान लेकरं असतील, काही तुमची मुलं चिडचिड करत असतील, विनाकारण त्रास देत असतील, अभ्यासात मन लागत नसेल, आवर्जून थोडीशी तुळशीची पानं आणि चिमूटभर हळद टाकून मुलांना तसं आंघोळीचं पाणी द्यायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला मुलांना आंघोळ घालायची आहे. स्वतःसुद्धा पतिदेवांना सुद्धा असं पाणी द्या, विसरू नका. हा सुद्धा उपाय करायला. तुमच्याकडे आता जेवढी तुळशीची पानं आहे तेवढी उजव्या हातात घेऊन देवांसमोर बसून आसन घेऊन बसा, मनाची इच्छा बोलून श्री विष्णू सहस्त्र नामावली ऐकायचं आहे किंवा स्वतःला पठण करता येईल तर पठण करा. देवांचं 108 101 1001 नावं घेऊन तुळस श्री विष्णूंना अर्पण करायची आहे, रुक्मिणी मातेला अर्पण करायची आहे. देवी आईला लाल कुंकू अर्पण करा. त्या दिवशी मनोभावे पूजन करा. देवांना पिवळी फुलं, पिवळी केळी, डझनभर केळी घेऊन या आणि देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जो उपवासाला पदार्थ करणार आहात त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ती केळी असतील ती लहान मुलांना वाटली तर अतिशय उत्तम. घरातील तुळशी मातेचे पूजन करा. माता तुळशीच्या रूपात प्रत्यक्ष माता लक्ष्मी वास करते. या दिवशी तुळशीला पाणी घालू नका. थोडंसं दूध, दुधात थोडीशी हळद मिसळून ते दूध आपल्याला कच्चं दुधात थोडीशी हळद. या दिवशी दूधवाला भैया आला की त्याकडनं दूध घेतल्यावर थोडंसं अर्धा पेला बाजूलाच काढून ठेवा, आपल्या देवी देवतांसाठी लागणारच आहे आपल्याला थोडं कच्चं दूध. आणि त्या कच्च्या दुधात थोडीशी हळद टाकून आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू फुलं व्हा. या दिवशी गाईला गूळ पोळी किंवा तुम्ही जो पदार्थ उपवासाला बनवत असाल तो पदार्थ किंवा मूठभर चण्याची डाळ आणि गुळाचा खडा आपल्या गाई मातेला खाऊ घालायचा आहे. या दिवशी तांदूळ शिजवू नका घरात चुकूनसुद्धा. देवांना अखंड तांदूळ अर्पण करायचे आहे. थोडेसे तांदूळ घ्या. तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम असतील तर 21, 51, 108 अशा पद्धतीने अखंड तांदूळ मोजून घ्या. त्याला थोडीशी हळद कुंकू लावा. थोडंसं कोरडं लावलं तरी चालेल किंवा मूठभर तांदूळ घेतले तुम्ही तरी चालेल. आणि त्याला थोडं हळद कुंकू लावून मनातली इच्छा, कितीही कठीण इच्छा असू द्या, आषाढी एकादशीला मूठभर तांदूळ अर्पण तर करून बघा देवांना. आपल्या मनातली इच्छा बोलून नंतर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घातले खायला तरीही चालेल, पण हा उपाय नक्की करून बघा, ही सेवा नक्की करून बघा. विष्णूंच्या चरणी अर्पण करा. दिवसभर ते तांदूळ तसेच राहू द्या, एखाद्या वाटीत देवाऱ्यात राहू दिले तरी चालेल. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तांदूळाच्या डब्यात टाका किंवा तुम्ही तो पक्ष्यांना खाऊ घातले तरीही चालेल. आषाढी एकादशीला श्री विष्णूंसोबत माता लक्ष्मीचे पूजन अवश्य करा. या दिवशी जर तुम्हाला माता लक्ष्मीला खूप खूप प्रसन्न करून घ्यायचे असेल तर आषाढी एकादशीला पूजन केल्यानंतर देवघरात बसून तुम्हाला तिथे शांत बसून हे एक स्तोत्र पठण करायचं आहे. तर पुरुष, महिला, विद्यार्थी सर्वांनीच हे स्तोत्र पठण केलं तरीही चालेल. तुम्हाला 108 ओवींचे इतके प्रभावशाली माता लक्ष्मीला घरात खेचून आणेल. माता लक्ष्मी अखंड वास करेल घरात तुमच्या. देवी इतकी प्रसन्न होईल की चारी दिशांनी सुखांचा, पैशांचा पाऊस पाडेल. हे स्तोत्र म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. मराठीतून 108 ओव्यांचे हे स्तोत्र आपल्याला आषाढी एकादशीला अवश्य पठण करायचं आहे. मनापासून पठण करा, लक्ष्मी नारायण अतिशय प्रसन्न होतील. त्याचबरोबर आपल्याला सकाळी आंघोळीनंतर पूजा केल्यानंतर वाटीभर धने घ्यायचे आहे. लहान वाटी धने घेतले तरीही चालेल. अख्खे धने मसाला बाजारात तुम्हाला मिळतील, प्रत्येकाच्याच घरात असतात. धने आपल्या घरातून कधीच संपू देऊ नका. माता लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूंना धने, पिवळे धमक धने खूप प्रिय आहे. वाटीभर धने घ्या, त्यावर थोडीशी खडी साखर ठेवायची आहे आणि आपल्याला देवांकडं विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीजवळ आपल्याला दिवस रात्र ते धने तसेच ठेवून द्यायचे आहे. ठेवताना मनोकामना, तुमच्या मनात जी इच्छा असेल बोलून घ्या. माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे हे देवी माता, माता लक्ष्मी असं बोलून आपल्या देवघरात ते धने ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना ते धने आणि खडी साखरेचा प्रसाद करून घरातील सर्वांनी खायचा आहे आणि मग आपण उपवास सोडायचा आहे. तुम्ही जो नैवेद्य बनवाल, वरण भात भाजी पोळी शिरा वगैरे खीर, तुम्ही जो नैवेद्य बनवणार असाल आधी देवांची पूजा करा, पुन्हा देवांना तुळस अर्पण करा आणि मग तो नैवेद्य दाखवून खडी साखर आणि धन्याचा नैवेद्यसुद्धा आपण खायचा आणि मग उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आषाढी एकादशीचं व्रत करायचं आहे. उपवास सोडताना गाई मातेला म्हणजे आषाढी एकादशीला तर गाईला नैवेद्य द्याच, पण दुसऱ्या दिवशी द्वादशीला सुद्धा आपण जेव्हा उपवास सोडणार आहोत, पहिली चपाती गूळ तूप लावून आपल्या गाईला, आपल्या माऊलीला नक्की खाऊ घाला आणि मग आपल्याला सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन उपवास सोडायचा आहे. सर्वांनी एक एक का होईना तुळशीपत्र अवश्य विठ्ठल रुक्मिणीला अर्पण करा, श्री हरी विष्णूंना अर्पण करा. या दिवशी किंवा आषाढी एकादशीला अजिबात आपल्या तुळशीला हात लावू नका. म्हणजे हात म्हणजे तुम्ही पूजा वगैरे करू शकता पण तोडू नका, आपल्या तुळशीची पानं तोडू नका. उलट या दिवशी एखादे तुळशीचं रोप तुम्हाला लावता आलं तर नक्की लावायचं आहे. आपल्या घरात आधीची तुळस असेल तरीही एक रोप नक्की सर्वांनी आपल्या अंगणात तुळशीचं रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी नारायण अतिशय प्रसन्न राहतील. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आणि मनोभावे आषाढी एकादशीचं व्रत करा, उपवास करा. जेवढा जमेल तेवढा उपवास करा. तुम्ही फलाहार घेऊन उपवास केला तरीही चालेल. मनापासून केलेलं व्रत नक्की फलदायी ठरतं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.